नमस्कार, आपलं raver मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या भागात आपण पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने अजूनही raver loksabha मतदारसंघासाठी त्यांच्या उमेदवाराचं नाव जाहीर केलेलं नाही. का जाहीर केलं नाही? काय चालू आहे त्यामागचे पडद्यामागच्या हालचाली, याची आपण कारणमीमांसा पाहणार आहोत. आपला raver मीडियाकडे आलेल्या विश्वसनीय वृत्तानुसार ज भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि युवा नेते अमोल जावळे यांनाच आता थेट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणून raver loksabha मतदारसंघातल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आणि खासदार rakshakhadse यांच्याविरुद्ध निवडणुकीमध्ये उतरवण्याचा शरद पवार गट प्रयत्न करत आहेत अशी बातमी आली आहे आणि यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या चर्चेमध्ये तथ्य असल्याचं अमोल जावळे यांच्या जवळचे समर्थक मान्य करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने पहिल्या टप्प्यामध्ये पाच उमेदवारांची नावं जाहीर केली महाराष्ट्रातल्या विविध loksabha मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये लढण्यासाठीची. काल त्यांनी पुन्हा आणखी दोन जागांच्या उमेदवारांची घोषणा केली, मात्र तरीही त्यामध्ये raver loksabha मतदारसंघामधून कोण उमेदवार असेल हे त्यांनी जाहीर केलेलं नाही. काय अजून त्यांच्या हालचाली सुरू आहेत? खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये raver loksabha मतदारसंघामध्ये लढण्यासाठी खूप मोठ्या उमेदवारांची एक यादीच आपल्या आपल्या सगळ्यांसमोर आलेली आहे. सगळ्यात सुरुवातीला ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनीच या मतदारसंघावर दावा ठोकला होता आणि मीच या मतदारसंघातून लढेल अशी घोषणा केली होती. पण प्रत्यक्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांच्या सूनबाई आणि खासदार rakshakhadse यांना उमेदवारी जाहीर झाली आणि तेव्हापासून एकनाथराव खडसे यांनी त्यांच्या तब्येतीचं, प्रकृतीचं कारण देत आपण आता ही निवडणूक लढणार नाही असं जाहीर केलं आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेससमोर म्हणजे शरद पवार गटासमोर कोणाला उमेदवारी द्यावी असे अनेक पर्याय त्यांच्यासमोर आता उभे ठाकलेले आहेत. त्याच्यामध्ये रोहिणी खडसेंचं नाव आलं, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनीही नकार दिला. त्यांनी सांगितलं की मी आता विधानसभा निवडणुकीची तयारी करते, त्यामुळे मी loksabha निवडणूक लढणार नाही. त्यानंतर पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, भुसावळचे माजी आमदार संतोष भाऊ चौधरी, रावेरचे उद्योजक श्रीराम पाटील, यावलचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, मुक्ताईनगरचे मोठे कंत्राटदार विनोद सोनवणे, ही आणि अशी अनेक नावं समोर आली, परंतु अजूनही नाव निश्चित होत नाही रावेरसाठी. याच्या मागचं नेमकं काय कारण असेल, काय चाललंय नेमकं शरद पवार यांच्या मनामध्ये, हे खरं न उल उलगडणारं कोडं आहे. काल परवा मिळालेल्या विश्वसनीय वृत्तानुसार शरद पवार यांच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षालाच आपल्याकडे आणून त्यांनाच rakshakhadse यांच्या विरुद्ध उमेदवारी करायला लावायची असं नियोजन सुरू आहे आणि त्या दृष्टीने त्यांची पावलंही पडलेली आहेत.
ज्या दिवशी रक्षा खडसेंची उमेदवारी जाहीर झाली आणि अमोल जावळेंना उमेदवारी मिळाली नाही, त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच खासदार सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अमोल जावळे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आणि त्यांना आपल्याकडून राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी घेण्याची विनंती केली. या गोष्टीचाही आता राष्ट्र अमोल जावळे यांचे जवळचे कार्यकर्ते याचा इन्कार करत नाहीत. मात्र अंतिम निर्णय अमोल जावळे घेतील असं कार्यकर्ते सांगतात. अगदी काल परवाच मुंबईमध्ये शरद पवारांचे अतिशय जवळचे त्यांचे पुतणेच आणि कार्यकर्ते आमदार रोहित पवार यांनी अमोल जावळे यांची मुंबईत भेट घेतल्याची चर्चा आली कानावर. त्याचाही आतापर्यंत कोणी स्पष्ट शब्दात इन्कार केलेला नाही. अमोल जावळे हे काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आणि खासदार rakshakhadse यांच्या प्रचार कार्यक्रमात उपस्थित आहेत काही ठिकाणी, परंतु काल परवापासून त्यांचा फोन बंद येतोय किंवा ते not reachable असल्याची पण चर्चा आहे. आपलं raver मीडियानेही संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. पण आमच्याकडे उपलब्ध माहितीनुसार त्यांच्या समर्थकांच्या त्या दृष्टीने चाचपणी सुरू झालेली आहे. खरोखर अमोल जावळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाच तर त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्या विजयाची गणितं देखील आता त्यांचे समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही आता मांडण्यात येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला आधीपासून समर्थन करत असलेला मराठा समाज हा अमोल जावळे यांच्या मागे उभा राहू शकेल. खासदार rakshakhadse भाजपचे उमेदवार या जरी लेवा पाटील समाजाच्या सून असल्या तरीही काही प्रमाणातली मतं लेवा पाटील समाजाची ही अमोल जावळे देखील आपल्याकडे खेचू शकतील. या मतदारसंघामध्ये असलेली खूप मोठ्या संख्येने असलेले मतदार, मुस्लिम मतदार आणि दलित बांधव हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराकडे म्हणजे पर्यायाने अमोल जावळे यांच्याकडे वळू शकतील आणि सहज सोपी वाटणारी म्हणजे खासदार rakshakhadse यांना सोपी वाटणारी ही निवडणूक अमोल जावळे ही अटीतटीची प्रतिष्ठेची करतील, किंबहुना शेवटच्या क्षणी ती निवडणूक खेचून आणून विजयी सुद्धा होऊ शकतील असा दावा आता राष्ट्रवादी काँग्रेसचेही कार्यकर्ते करतायत आणि भारतीय जनता पक्षाचे अमोल जावळे यांचे समर्थक कार्यकर्ते आता करतायत. भारतीय जनता पक्षानं raver loksabha मतदारसंघात खासदार rakshakhadse यांची उमेदवारी ज्या दिवशी जाहीर केली त्याच दिवशी अमोल जावळे यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात नाराजी देखील व्यक्त केली होती. हरिभाऊ जावळे यांच्यावर त्यांचं ऐनवेळा तिकीट कापून भारतीय जनता पक्षाने अन्याय केल्याची भावना आजही त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. अगदी तशीच अन्यायाची भावना आता अमोल जावळे यांच्या बाबतीतही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे.
पाच वर्षानंतर लोकसभेची निवडणूक जेव्हा लढवायची पुन्हा वेळ येईल तेव्हा अमोल जावळेंना उमेदवारी मिळेल का, असा प्रश्न विचारून कोणी पाहिलं पाच वर्षानंतरचं? त्यापेक्षा आता ही जी संधी आली आहे लोकसभेच्या निवडणुकीची, ही आता आपण आताच या संधीचं सोनं केलं पाहिजे किंवा आलेली संधी घेतली पाहिजे, अशा प्रकारची सुद्धा भावना आता अमोल जावळे यांच्या समर्थकांमध्ये दिसून येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी एक मुद्दा पाहिला पाहिजे, तो म्हणजे ज्येष्ठ नेते आणि आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथराव खडसे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या उंबरठ्यावर उभे आहेत. त्यांची भारतीय जनता पक्षातला प्रवेश हा केवळ औपचारिकता बाकी आहे, तारखेची घोषणा बाकी आहे. ज्या दिवशी खासदार rakshakhadse यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारीचा एबी फॉर्म मिळेल त्याच दिवशी खा एकनाथराव खडसे हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशीही माहिती सूत्र आता देत आहेत. जर पुन्हा एकनाथराव खडसे भारतीय जनता पक्षामध्ये येत असतील तर पूर्वाश्रमीचे जावळे समर्थक जे असतील, हरिभाऊ जावळेंचे समर्थक आणि आता अमोल भाऊंना मानणारे कार्यकर्ते नेते, यांच्यामध्ये पुन्हा तेच शीतयुद्ध सुरू होणार आहे जे आधी सुरू होतं. मग या शीतयुद्धाला तोंड देण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून आपली संधी का आपण घालवावी, का एक प्रयत्न करू नये राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपलं पुन्हा एकदा आमदार खासदारकी लढवून ते विजयी होण्याचा प्रयत्न का करू नये, असाही कार्यकर्त्यांचा सूर आहे आणि कार्यकर्ते आग्रह करतायत अमोल जावळे यांना. अमोल जावळे यांनी सांगितलं आहे की मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, हे सुरुवातीला त्यांनी सांगितलं होतं तिकीट कापल्यानंतर सुद्धा, परंतु अलीकडच्या काळामध्ये कार्यकर्त्यांचा दबाव वाढला आहे त्यांच्यावर. आणखी एक मुद्दा इथं स्पष्ट केला पाहिजे, rakshakhadse यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून ती रद्द करण्याचा किंवा त्याची उमेदवारी कापण्याचा प्रयत्न त्यांच्याच पक्षातला एक गट अजूनही करतो आहे. मग rakshakhadse यांचं जे कार्यकर्ते आहेत कोर कमिटीमधले, त्यांच्याबरोबर गिरीश महाजन यांच्यासमोर झालेला वाद असेल तो समाज प्रसार माध्यमांसमोर आणण्याचं काम असेल, किंवा आता अमोल जावळे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून rakshakhadse विरुद्ध निवडणूक लढतील अशा प्रकारचं वातावरण निर्मिती असेल. कदाचित हा त्या एका प्रयत्नाचा भाग असेल, दबाव तंत्राचा कदाचित भाग असू शकेल, पण राजकारणात काहीही होऊ शकतं. अमोल जावळे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करू शकतात अशी शक्यता आहे. खासदार उन्मेष पाटील हे भारतीय जनता पक्षाचा त्याग करतील आणि ठाकरे गटात प्रवेश करतील असं कोणाला वाटलं होतं? त्यांनीही उमेदवारी त्यांची कापली गेल्यानंतर आपण पक्षाचंच काम करू असं घोषित केलं होतं. मात्र नंतर बरोबर त्यांनी ठाकरे गटाशी संपर्क साधला, ठाकरे गटाने त्यांच्याशी संपर्क साधला असेल, पण आज ते हातात मशाल घेऊन भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवाराविरुद्ध निवडणुकीमध्ये उभे आहेत.
तसंच काहीसं raver मतदारसंघात होईल का असाही प्रश्न आता कार्यकर्त्यांच्या समोर उभा आहे. शरद पवार यांनी raver loksabha मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यातही उमेदवार जाहीर न करून एक खेळीच खेळली आहे. अनेक लोक काहीतरी वेगळी कारवाई करून किंवा एखादे पावलं उचलून खेळी खेळतात. शरद पवार यांनी फक्त शांत राहून उमेदवार जाहीर न करून अनेकांच्या मनामध्ये वेगवेगळे संभ्रम निर्माण होतील किंवा अनेक पर्याय निर्माण होतील अशा प्रकारची व्यूहरचना केलेली आहे. अर्थात काय आहे शरद पवार यांच्या मनामध्ये? खरंच अमोल जावळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतील का? rakshakhadse यांच्या विरुद्ध ते ही निवडणूक लढतील का? याचं उत्तर तर येणारा काळ देणार आहे. आपला raver मीडियाने त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा मोबाईल काही लागत नाही आहे, तो भ्रमणध्वनी स्विच ऑफ आहे. त्यामुळे याचं उत्तर खरं अमोल जावळे हेच देऊ शकतील. तरी पण तुर्तास लवकरच या सगळ्या प्रकरणावरचा पडदा उठेल. राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी कोणाला मिळणार आहे हेही लवकरच स्पष्ट होईल. मात्र शरद पवार यांची ही जी चाल आहे ती मात्र एका दगडात अनेक पक्षी मारण्याची, अनेकांना बुचकळ्यात टाकणारी आहे, एवढं मात्र निश्चित. कसा वाटला आमचा आजचा भाग? आम्हाला जरूर आपल्या भावना आणि प्रतिक्रिया कळवा. आपलं raver media आपण सबस्क्राईब अतिशय मोठ्या प्रमाणात केलेला आहे. अतिशय अल्प काळामध्ये आपण खूप मोठा प्रतिसाद आमच्या या चॅनलला दिला आहे. या पुढच्या काळातही आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करावं आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. धन्यवाद. नमस्कार.